दास जन्म घेती, अशी जिथं मुलं जन्माला येते ते ठिकाण पवित्र असत आणि त्यांचं कुळ सुद्धा पावन झालेलं असत. म्हणजे जिथं ज्या भूमीचे जन्म घेतात, खेड्यात असेल तर खेड्यात, शहरात असेल तर शहरात, अशा प्रकारे त्या भूमीचा उद्धार होऊन जातो. निळोबाराय सुद्धा तेच म्हणतात. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई आई वडिलांचे नाव उज्ज्वल करून सोडले त्यांनी. शुद्ध बीजा पोटी फळे रसा गोमटी, देह देहाचे कारणे मोची अमृताची वाणी.
हरे
हा जो देव तुकाराम महाराज म्हणतात, हा देव आपण देवाला समर्पित करावं. म्हणजे सांगायचं ते म्हणजे काय, देवाला मातृदेव भव म्हणजे देव, पितृदेव म्हण भव म्हणलं तरी वडील, आचार देव भव म्हणलं तरी गुरु, गुरु म्हणलं तरी जे भक्ताचे शिष्याचं कल्याण करणारे असे हे गुरु असतात. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा मात्र हो, गुरु म्हणजे काय, तुकाराम महाराजांना सुद्धा गुरु आपोआप हो चालत आलं त्यांच्या स्वप्नात. सत्य गुरुराये कृपा
नाही घडली सेवा काही.
कृपा केली नाही घडली सेवा काही, नाही घडली सेवा काही, नाही घडली सेवा काही.
सत्य गुरुराय केली परी नाही घडली देवताई, परी नाही घडली देवताई, परी नाही घडली देवताई.
तुकाराम महाराजांच्या स्वप्नात बाबाजी सद्गुरू गेले. त्यांनी तर सेवा केलेली नव्हती, पण त्यांना स्वप्नातच त्यांना अनुगाय अनुग्रह प्राप्त झाला. काही सेवा न करता, काहीच न करता असे संत मंडळी एका ठिकाणी बसल्यानंतर सुद्धा मुक्ताबाईने नामदेवरायांच्या बद्दल तक्रार केली की तुम्ही एवढं भगवंताच्या जवळ आहात, पण तुमचा अभ्यास कच्चा आहे. ते गोरोबा काकांनी थापटून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना थोडं वाईट वाटलं. देवाकडे गेले, देवांना सांगितलं, देवा आदिशक्ती मुक्ताबाईंनी मला असं असं सांगितले की तू अजून कच्चा आहे. पांडुरंग परमात्माना माहित होत तरी पण विचारलं, कोण म्हणले? आदिशक्ती मुक्ताई. बरोबर आहे म्हणले, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, तुम्ही गुरु करून घ्या. त्याप्रमाणे त्यांना विसोबा केसरना त्यांनी गुरु केलं. सांगायचं म्हणजे का, गुरु भक्ताचं कल्याण करीत असतोय. निरपेक्ष भावनाने त्यांनी भक्तांच्या उद्धार करीत असतात. त्यांनी माऊलीने सुद्धा त्यांच्या त्या अभंगात मात्र गुरु हा संत कुळीचा राजा,
राजा गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा.
पाहताही त्रिलोकी नाही असा आहे, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. मला सांगायचं काय म्हणजे गुरूंच महिमा असं आहे. देवते संत देवते
संत देवते संत देवते संत
देवते संत, देवते देवते संत देवते संत
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
निमित्त प्रतिमा निमित्त त्या प्रतिमा
देवते संत,
देवते संत
देवते संत, देवते संत,
देवते संत देवते संत
निमित्त प्रतिमा, निमित्त
निमित्त प्रतिमा निमित्त प्रतिमा
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मोठी अमृताची वाणी देव देवाचे कारणी. संतांच्या मुखात नेहमी अमृतवाणी असते. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला सांगतो, स्वर्ग लोकात देव इंद्र यांनी सगळ्या देवांना आमंत्रण दिलं, सगळ्यांनी सहभोजनाला यावं. त्याप्रमाणे सगळे देव लोक एका ठिकाणी आले स्वर्गात. अन्न ग्रहण करण्यासाठी पंक्तीत बसले.
खाट मोडन बरं का वजन मोडन पडत खाली.
देव स्वतः सगळ्या देवांना पंक्तीत अमृताच पदार्थ वाढत होते. वाढत असताना देव लोक त्याच्या अन्नाबरोबर ग्रहण करत होते, पण त्यांचे चेहरा काळविटल्यासारखं झालेलं होतं. देव इंद्राने सगळ्या देवांना सांगितलं, तुमचं काय चेहरा सांगतोय, काय झालं, काय प्रकार? सगळे म्हणतात, इंद्रदेवा तुम्ही आम्हाला अमृत दिलात भोजनात आस्वादासाठी, पण ते अमृत कडू लागतंय. त्यावेळी नारद मुनी सहज फिरत फिरत स्वर्गात गेले. इंद्रदेवाला विचारलं, काय चाललंय, काय तुमचं योजना काय? त्यांनी सांगितलं की महर्षी नारद, मी सगळ्या देवांना आमंत्रण दिलं जेवायला आणि हे अमृत नासलंय, त्याचं शुद्धीकरण व्हायला पाहिजे. नारद म्हणाले, आहे त्यावर उपाय, पण तुम्हाला भूलोकात जावं लागल.
माईक आहे इथं, माईक आहे त्यावर.
ते ठिकाण कुठं आहे? सांगितलं, भूलोकात पंढरपूर क्षेत्र आहे. तुम्ही पांडुरंग परमात्माकडे जा, त्यांना कथन करा, हे अमृत शुद्ध करण्यासाठी विनंती करा. त्याप्रमाणे इंद्रदेव आले, पांडुरंग परमात्माची भेट घेतली. त्यांना सांगितलं, असा असा प्रकार झालेला आहे, ते शुद्ध करायचंय. त्यावेळी पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, माझ्या हातात काही नाही, मी भक्ताच्या अधीन आहे. चंद्रभागा नदीच्या पलीकडे जा, तिथे एका झोपडीत चोखोबा महाराज आहेत, त्यांना विनंती करा, ते तुम्हाला शुद्ध करून देतील. इंद्र चोखोबांच्या घराकडे आले, झोपडीतलं लख प्रकाश पडलं. चोखोबा म्हणाले, आपल्या घरी तर दिवा नाही, अंधार आहे, काय हा लख प्रकाश दरवाजापासून समोर येत आहे, काय प्रकार आहे म्हणले त्यांनी. तर आले इंद्र, त्यांनी सांगितलं सांगितलं सगळं कथन केलं, पांडुरंग परमात्मा तुमच्याकडे पाठवून दिले. मग ते त्यांनी आल्यानंतर ते पाहिलं, चोखोबांना वाईट वाटलं, काय माझी पात्रता आहे, पांडुरंग परमात्म्याने माझ्याकडे पाठवून दिलो, मी असा मोठा आहे काय? डोळ्यातले अश्रू येऊ लागले दोन थेंब त्या अमृताच्या कलशात पडलं, अमृत शुद्ध झालं. मला सांगायचं काय की तुकोबा म्हणू लागले की माझी पात्रता नसताना पांडुरंग परमात्म्याने एवढं मला मोठं पण दिलं. मला सांगायचंय काय, मुखी अमृताची वाणी देव देवाचे कारणे. संतांच्या मुखातनं अमृतासारखं उपदेश पर शब्द बाहेर येत असतात. दुसरा प्रकार असा झाला, ज्यावेळी प्रभू रामचंद्र लंकेवर चाल करून गेले, रावणाबरोबर युद्ध केलं, यश मिळालं, पण त्यांचा चेहरा खिन्न झालेला होता. भगवान शंकर आले, त्यांना म्हणाले की वा, तुमचं तर विजय झालेला आहे, रावणाचा पराभव झालं, चेहरा असा काय झाला तुमचा? त्यांनी सांगितलं, देवा माझ्यासाठी ही काय जी सगळी वानर आहेत लढाईत त्यांनी त्यांचे प्राण गेलेले, काय करायचं म्हणजे तुम्ही आदेश द्या, तुमची सेवा मी करतो. प्रभू शंकराने प्रभू रामचंद्रांना सांगितलं, प्रभू रामचंद्रांनी त्यांना सांगितलं, युद्धात जे काही वानर गेलेले आहेत त्यांना तुम्ही जिवंत करा. त्याप्रमाणे भगवान शंकरांनी अमृताचा वर्षाव केला, सगळे वानर लोक उठून सैन्य उठून बसले. पण हे गंमत अशी, अमृताचा वर्षाव करण्यापूर्वी प्रभू रामचंद्रांचे जे काही सेवक होते त्यांनी रावणाचे जे सैन्य होत ते एकत्रित करून त्यांनी समुद्रात फेकून दिले. तुका म्हणे सुख पावावयास, तुका म्हणे सुख पावावयास,
तुका म्हणे सुख पावावया सुखे, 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 तुका म्हणे सुख
पावया सुखे. तुका म्हणे सुख पावया सुखे.
काय बाजू आता नपुरे वाले.
अमृत अमृत
नपुरे वाले.
मस्तकी
चरणी
तुका म्हणे सुख पावावया सुखे, अमृत मुखे स्रवतसे. संतांच्या मुखातून सुखासारखं अमृताचा बोध उपदेश होत असतोय. एकदा अकबर राजाला.